स्वच्छ शहादा निरोगी जनता घोषणांचा बोजवारा, प्रशासन झोपेत, नागरिक त्रस्त. शहादा नंदुरबार शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, तुंबलेले पाणी आणि सर्वत्र पडलेले खड्डे हेच आज स्वच्छ शहादा निरोगी जनता या घोषणेचे खरे चित्र आहे. शहराच्या प्रत्येक गल्लीबोळात, मुख्य रस्त्यांवर, अगदी नगरपरिषदेच्या कार्यालयाजवळ सुद्धा रस्त्यांची दुर्दशा पाहून नागरिकांना संताप अनावर झाला आहे. शहर स्वच्छतेच्या आणि आरोग्याच्या दृष्टीने मोठमोठ्या घोषणा केल्या जात असल्या तरी वास्तवात या घोषणांचा बोजवारा उडालेला दिसतो. रस्त्यांवरील निकृष्ट कामे, पाणी निचऱ्याची पूर्णपणे विस्कळीत व्यवस्था आणि प्रशासनाची उदासीनता या तिघांच्या संगमातून नागरिकांचे हाल होत आहेत. पावसाचे पाणी, गटारातील गळती आणि पाणीपुरवठा लाईनमधील त्रुटींमुळे रस्त्यांवर पाणी तुंबून राहते. हेच पाणी दिवसेंदिवस खड्ड्यांत साचते, डांबर उखडते आणि रस्ते चिखलमय बनतात. परिणामी वाहनचालकांना रस्त्यातील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने लहान मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. काही ठिकाणी तर वाहतूक कोंडी इतकी वाढली आहे की नागरिकांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. त्यातच या तुंबलेल्या पाण्यातून डासांची उत्पत्ती होऊन शहरात साथीचे आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. निरोगी जनता ही घोषणा आता नागरिकांसाठी केवळ एक विनोद ठरत आहे. नागरिक आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनावर थेट आरोप केला आहे की वारंवार तक्रारी करूनही नगरपरिषदेने कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. केवळ आश्वासनांची मालिका देऊन नागरिकांची दिशाभूल केली जात आहे. एका नागरिकाने संतापाने म्हटलं, हे स्वच्छ शहादा नाही तर खड्ड्यांचं शहादा झालं आहे. रस्त्यांपेक्षा नाले स्वच्छ ठेवलेले बरे. शहरातील जाणकार उपरोधाने म्हणतात, स्वच्छ रस्ता, निरोगी जनता हे फक्त शहाद्यातच शक्य आहे. या वाक्याने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर कडवट हसू उमटते. आज शहादा शहरात प्रशासनाची कार्यक्षमता आणि जबाबदारी यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरवासियांची मागणी आहे की तातडीने रस्त्यांची दुरुस्ती करावी, योग्य गटार व्यवस्था निर्माण करून पाणी निचऱ्याची सोय करावी आणि नागरिकांना आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून द्यावे. स्वच्छ शहादा निरोगी जनता ही घोषणा कागदावर नव्हे तर प्रत्यक्षात उतरवली गेली पाहिजे, अशी तीव्र मागणी नागरिकांनी केली आहे. E Marathi news network, Mayur Patil, Shahada.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.